2 महिन्यांपूर्वीच प्रेमविवाह झाला असताना लहानपणाची प्रेयसी पुन्हा जवळ आल्याने तिच्यासाठी पत्नीची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. धाराशिवमधील भूम येथे ही घटना घडली असून या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी एकाला अटक केली आहे. त्याने पत्नीची हत्या केल्यानंतर तिचा मृतदेह जाळून तो प्रेयसीचा मृतदेह असल्याचे भासवले होते. पनवेल डेपो परिसरात एक धाराशिव येथील गुन्ह्यातील आरोपी येणार असल्याची माहिती पनवेल शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अभयसिंह शिंदे यांना मिळाली. त्यावरून उपायुक्त विवेक पानसरे, सहाय्यक आयुक्त अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अंजुम बागवान यांनी निरीक्षक प्रवीण भगत, उपनिरीक्षक अभयसिंग शिंदे, हवालदार परेश म्हात्रे, प्रसाद घरत, साईनाथ मोकल यांचे पथक केले होते. त्यांनी बुधवारी पनवेल डेपो परिसरात सापळा रचून सूरज लहू तोरडकर वय 20 याला ताब्यात घेतले होते. यावेळी त्याच्यासोबत त्याची अल्पवयीन प्रेयसी देखील होती. दोघांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने भूम येथील गावी पत्नी पौर्णिमा पासलकर वय 18 हिची हत्या करून मृतदेह जाळला असल्याचे सांगितले. तसेच ज्या अल्पवयीन मुलीला पळवून आणले आहे तिचा तो मृतदेह असल्याचे भासवण्यासाठी मृतदेहाजवळ तिच्या नावाने आत्महत्या केल्याची चिठ्ठी टाकली होती. त्यानंतर अल्पवयीन प्रेयसीला घेऊन तो पनवेलच्या चिपळे गावात राहायला आला होता. सूरज याचा 2 महिन्यांपूर्वीच पौर्णिमासोबत प्रेमविवाह झाला होता. मात्र तिच्यासोबत राहत असताना अगोदरची अल्पवयीन प्रेयसी पुन्हा संपर्कात आली. त्यामुळे तिच्यासोबत लग्न करण्यासाठी त्याने पौर्णिमाला मार्गातून हटवण्यासाठी हत्येचा कट रचला. तर अल्पवयीन मुलीला पळवल्यानंतर तिच्या घरचे मागे लागू नयेत म्हणून पत्नीचा मृतदेह हा पळवलेल्या मुलीचा भासवला होता. या प्रकरणी सूरज याला अटक करून धाराशिव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. जळालेल्या मृतदेह अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांच्या ताब्यात देत असताना पायाच्या बोटात जोडवी दिसून आली. त्यामुळे पोलिसांना संशय आल्याने त्यांनी पौर्णिमाच्या कुटुंबियांना देखील पाहणीसाठी बोलवले. यावेळी पौर्णिमेच्या पायाच्या अंगठ्याजवळ असलेल्या जन्मखुणेमुळे तिची ओळख पटली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.